श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करत असतो. घटस्थापना करताना आपण घट बसवत असतो आणि धान्य पेरत असतो. तर आपला घट चांगला उगावा, त्याचप्रमाणे धान्य कुजू नये, सडू नये किंवा पिवळे पडू नये यासाठी काही सोप्या टिप्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही वेळेला आपण घट मांडतो, त्या घटातलं धान्य हे उगवत नाही किंवा सडून जातं किंवा त्याला बुरशी येते. तर ह्या सर्व गोष्टी का होतात आणि या होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे याच विषयीची अगदी सोप्यात सोपी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. दोन हजार चोवीसमध्ये घटस्थापना तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजेच गुरुवारी केली जाणार आहे. घटस्थापना करण्यासाठी काही ठिकाणी पत्रावळीचा वापर केला जातो, काही ठिकाणी आपण जे तामण देवाला वापरतो त्या तामणात घट बसवले जातात, तर काही ठिकाणी टोपलीमध्ये घट बसवले जातात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही घट हे बसवू शकतात. शक्यतो घट बसवताना तुम्ही पत्रावळीचा वापर करू शकतात किंवा टोपलीचा वापर करू शकतात. ज्यामधून पाणी पाझरेल अशा वस्तूमध्ये तुम्हाला घट बसवायचे आहे. जर का तुम्ही ताट किंवा नुसतं तामणात घट बसवले तर यामधून पाण्याचा पाझर होत नाही आणि मग अशा वेळी आपल्याला भरपूर काळजी घ्यावी लागते, तरच तो घोट घट हा चांगला उगवला जातो. त्याचप्रमाणे घटासाठी एक मडकं असतं, त्याला घट म्हणतो, ते आपल्याला आणायचं आहे. काही ठिकाणी तांब्याचा तांब्या वापरतात, तर तांब्याच्या तांब्यामधून पाणी हे पाझरत नाही आणि या घटातनं, या काळ्या घटातनं पाणी पाझरतं. तर शक्यतो आपल्याला मातीचा घटच घट बसवण्यासाठी घ्यायचा आहे. यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे घटासाठी वापरली जाणारी माती. आता घटासाठी आपण जी माती वापरतो ही शेतातली, रानातली असावी. ती आपण जी कुंड्यांमध्ये झाडं लावण्यासाठी लाल माती वापरतो ती माती आपल्याला वापरायची नाहीये. माती ही भुसभुशीत असावी, चिकन माती कधीही आपल्याला वापरायची नाही. माती ही आपल्याला घेताना यामध्ये थोडेसे जाड खडे असले पाहिजे, अशी शेतातली माती आपल्याला घटासाठी वापरायची आहे. माती आणल्यानंतर ती तुम्हाला चाळून घ्यायची नाही किंवा चिकन तुम्हाला माती अजिबात वापरायची नाहीये, तरच त्यामध्ये घट हा चांगला उगवून येतो. आता घट भरताना कसा भरायचा, धान्य कसं पेरायचं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. घट भरताना आपल्याला तळाशी थोडी माती ही पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे धान्य घेतलेलं आहे हे धान्य आपल्याला हाताने सर्व बाजूने थोडं पसरवून घ्यायचं आहे. धान्य अगदी आपल्याला सर्व सर्वात खाली टाकायचं नसतं किंवा सर्व मातीमध्ये एकत्र करून माती आपल्याला टाकायची नसते.
तर पहा, थोडंसं धान्य मातीवर टाकून घ्यायचं, त्यावर मातीचा एक लेअर द्यायचा आणि पुन्हा राहिलेलं धान्य आपल्याला मातीच्या वर सर्वत्र एकसारखं पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा थोड्या मातीचा हात आपल्याला देऊन घ्यायचा आहे आणि माती एकसारखी करून घ्यायची आहे. धान्य पेरताना तुम्हाला ते धान्याचं टोक वर येईल अशा पद्धतीने पेरायचं आहे. तर पहा, एकाच ठिकाणी जास्त धान्य पडेल अशा पद्धतीने धान्य ठेवायचं नाही, तर सर्वत्र धान्य पसरेल या पद्धतीने धान्य आपल्याला हाताने पसरवून टाकायचं आहे. म्हणजे सर्व बाजूनी धान्य हे उगवलं जातं आणि एकसारखं धान्य उगवलं जातं. धान्य घेताना हे नेहमी चांगल्या क्वालिटीचं धान्य घ्यायचं आहे. खराब झालेलं, पुसट किंवा कीड लागलेलं धान्य जर का तुम्ही वापरलं तर तुमचं त्याचा घट हा चांगला कधीच उगवला जाणार नाही. धान्य हे भरीव असावं, धान्य हे मोठ्या दाण्याचं असावं, धान्य घेताना ते कडक असावं. त्याचप्रमाणे बघा, काही ठिकाणी पाच धान्य किंवा काही ठिकाणी सात धान्याचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे आपण विकत जी पुडी भेटते रेडीमेड धान्याची ती आणत असतो. तर या धान्यामध्ये आपल्याला आपल्या घरातलं थोडंसं धान्य हे मिक्स करायचं आहे. गहू, ज्वारी, बाजरी, मठ असतील तर मठ आपल्या घरातील मिक्स करायचं आहे आणि आपल्या घरातलं धान्य हे चांगल्या क्वालिटीचं असावं. त्यानंतर ज्यांचा घट हा लवकर उगवत नसेल किंवा दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी अंकुर फुटत नसेल त्यांनी घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून सकाळी तुम्हाला थोडंसं धान्य हे थोड्याशा पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. म्हणजे तीन ते चार तास तुम्हाला धान्य हे अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. असं केल्याने धान्य तुमचं लवकर उगवण्यास मदत होते, त्याला लवकर अंकुर फुटत असतो. धान्य जर का खराब असेल हे कसं ओळखायचं, तर एका वाटीमध्ये किंवा छोट्या पातेल्यात धान्य टाकायचं, त्यामध्ये पाणी ओतायचं आणि हे हाताने फिरवून घ्यायचं. जे धान्य वर वर तरंगेल ते धान्य खराब असतं, ते धान्य आपल्याला काढून टाकायचं आहे आणि जे धान्य पाण्याच्या शेवटी तळाला बसेल ते धान्य आपल्याला घटामध्ये पेरायचं आहे. या पद्धतीने धान्य वापरलं तर तुमचा घट हा नक्कीच चांगला उगवेल. त्यानंतर म्हणजे आणखीन महत्त्वाच्या टिप्स म्हणजे पहा, आपण घटस्थापना केल्यानंतर आपल्याकडे दररोज घटाला पाणी घालण्याची पद्धत असते. तर पहा, घटाला पाण्याची गरज नसताना देखील आपण दररोज घटाला पाणी घातलं तर मातीमध्ये पाणी जास्तीचं साठून राहतं, माती ओली राहते आणि यामुळे धान्य कुजतं, सडतं आणि धान्य आपलं उगवत नाही किंवा धान्याला अंकुर फुटत नाही. तर सुरुवातीच्या तीन ते चार दिवस आपल्याला काळजी घ्यायची आहे की घटाला जास्त पाणी पडणार नाही, माती फक्त ओली राहील एवढंच पाणी आपल्याला ओतायचं आहे, जेणेकरून धान्य चांगलं भिजेल आणि त्याला अंकुर चांगलं फुटेल. जर का घटामध्ये मा पाणी खूप झालं तर यामुळे त्यातील धान्य सडल, कुजल आणि त्याला वास येईल आणि मातीला देखील बुरशी येईल.
पहा, काही वेळेला घट हा पाझरतो, काही वेळेला घट जास्त पाझरतो. त्यामुळे आपण मातीत टाकलेलं पाणी वेगळं असतं आणि घटातनं पाझरणारं पाणी हे वेगळं असतं. त्यामुळे मातीमध्ये जास्तीचं पाणी साठतं आणि घटातील धान्याला अंकुर फुटण्याऐवजी धान्य सडतं. त्यामुळे पहिल्या दिवशी देखील पाणी तुम्ही माती ओल्या ओली होण्यापुरतंच टाकायचं आहे. दुसऱ्या दिवशी जर का आवश्यकता वाटली तरच तुम्ही घटाला पाणी घाला, नाहीतर घटाला पाणी घालू नका, कारण घटातील मडक्यामध्ये असलेलं पाणी हे पाझरतं आणि ते मातीत सर्वत्र पसरतं. त्यानंतर बघा, मातीत पाझरलेलं पाणी हे खाली निथरण्यासाठी किंवा पाझरण्यासाठी तुम्ही पत्रावळी घेऊ शकतात किंवा टोपली घेऊ शकतात. तुम्हाला टोपलीखाली किंवा पत्रावळीखाली एक मोठं ताट घ्यायचं आहे, जेणेकरून पाझरलेलं पाणी तुमचं या ताटामध्ये किंवा खाली ठेवलेल्या भांड्यामध्ये साठून राहील आणि मातीमध्ये जास्तीचं पाणी हे राहणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला घटाची मांडणी करायची आहे. यामुळे देखील मातीमध्ये जास्तीचं पाणी हे साठून राहणार नाही. तर ह्या जर का काही गोष्टी आपण फॉलो केल्या तर आपलं धान्य छान उगवेल आणि त्याला अंकुर देखील छान फुटेल. त्यानंतरची टिप्स म्हणजे आपण ज्या ठिकाणी घट मांडणार आहोत त्या ठिकाणी मोकळी हवा असावी. पहा, हवा लागते किंवा वारं येतं, दिवा विझतो म्हणून आपण खिडक्या दारं सर्व लावून घेत असतो, तर आपल्याला ही चूक करायची नाही. कुठलंही झाड असू द्या, त्याला हवा, पाणी आणि सूर्यप्रकाश हा पुरेसा हवा असतो. घरात सूर्यप्रकाश जरी भेटला नाही तरी देखील घराच्या तुम्ही खिडक्या थोड्या वेळासाठी उघडून द्या, जेणेकरून भरभरून प्रकाश पडेल किंवा घटावर तुमच्या प्रकाश पडत असेल किंवा ऊन पडत असेल तर थोड्या वेळ तुम्ही तुमची खिडकी किंवा दरवाजा तुम्हाला उघडा करायचा आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये जिथे घट बसवला आहे त्या रूममध्ये हवा ही मोकळी राहील किंवा खेळती राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला संपूर्ण रूमचे दरवाजा किंवा खिडकी अजिबात बंद ठेवायची नाहीये. यामुळे देखील तुमचा घट हा उगवला जाणार नाही. घटाला हवा, पाणी, प्रकाश सर्व काही पाहिजे असतं. त्यामुळे घटाला थोडी हवा लागेल, प्रकाश भेटेल याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, जर का तुमचं धान्य उगवलं, तुम्ही त्याला हवा, पाणी, प्रकाश दिला नाही तर यामुळे तुमचं धान्य हे पिवळं पडण्याची शक्यता असते. तर पहा, घटाला दररोज पाणी घालण्याची गरज नसते. माती जर का कोरडी वाटली तरच घटाला थोडंसं पाणी तुम्हाला घालायचं आहे. मातीमध्ये अगदी चिखल होईल, पचपचीत पाणी होईल अशा पद्धतीने आपल्याला मातीमध्ये पाणी टाकायचं नाहीये. काही वेळेला घट पहिल्या दुसऱ्या दिवशी पूर्ण पाझरतो आणि त्यामुळे मातीमध्ये भरपूर पाणी होतं. अशाने धान्य कुजतं, त्याला वास लागतो, बुरशी येते किंवा धान्य हे सडतं आणि यामुळे देखील आपला घट हा चांगला उगवला जात नाही.
तुम्ही जर का ह्या गोष्टी फॉलो केल्या, या टिप्स जर का तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमचा देखील घट हा चांगला दाट आणि हिरवळ येणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर अशीच महत्त्वाची माहिती बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.